Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
मी आहे रणजित सिंग दशरथ सिंग रघुवंशी. मी हा बुद्ध धर्म स्वीकारलेला आहे आज, कारण की बाबाला इथून चाहतो म्हणून की नाही धर्म स्वीकारलेला आहे मी. आधी मी राजपूत धर्मामध्ये होतो, हिंदू धर्मामध्ये. आता ते मी हे केलेलं आहे, या बुद्ध धर्मामध्ये मी आलेला आहे.
मातंग समाजाचा असून मला बौद्ध धर्म स्वीकारायचा असं मी मनस्वी ठरवलं होतं, कारण हिंदू धर्मामध्ये जे कर्मकांड आहेत, हिंदू हिंदू धर्माचे जे कर्मकांड आहेत ते मला मान्य नाहीत. आणि हिंदू धर्मामध्ये मी जे, जे आमच्या समाजाची झालेली गळचेपी आहे, आमच्या समाजावर होत असलेले जे अन्याय आहेत, हिंदू धर्माचे आम्ही इतके वर्ष समर्पित राहून सुद्धा हिंदू धर्मामध्ये आम्हाला कुठल्याच पद्धतीचा न्याय मिळा मिळालेला नाही. म्हणून तथागत तथागत भगवान गौतम बुद्धाचा जो करुणेचा समतेचा धर्म आहे, जो बाबासाहेबांनी या ठिकाणी आम्हाला दाखवला आणि त्या मार्गाने आम्ही जाण्याचा या ठिकाणी आम्ही निश्चय केलेला आहे. माझ्या परिवारामधून सगळे माझ्या परिवाराचे पूर्ण लोक आहेत आणि माझे सर्व दहा मातंग बांधव आणि चार राजपूत बांधवासह आम्ही हा धर्म आज या रोजी अंगीकृत केलेला आहे.
मला <clears throat> बौद्ध धर्म अगोदरपासूनच आवडत होता. जगाला शांती संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध <clears throat> या धर्मामध्ये समानता आहे. सर्वात विशेष म्हणजे हिंदू धर्मामध्ये समानता नाही आहे आणि बौद्ध धर्मामध्ये समानता असल्यामुळे मला आवडलेला आहे आणि त्यामुळं मी या बौद्ध धर्माकडे आकर्षित होऊन आणि धर्म स्वीकारलेला आहे. बालपणी मी एका मारुतीच्या मंदिरावर गेलो होतो असंच. तर मारुतीच्या मंदिरावर गेल्याने माझ्या मामाला म्हणलं होतं, हे मानेजीचा मुलगा, मालेजीचा वासा, मानेजीचा वासा, हे मांगाचं पोरगं मा पारावर आलं रे, पारावर आलं, याला कसं काय येऊ दिलं, याला खाली उतरा, याला खाली उतरा. तेव्हापासून माझ्या डोक्यामध्ये एक चीड निर्माण झाली अशी की त्यामुळे मी याच्यानंतर <clears throat> भविष्यामध्ये असं ठरवलं की ह्या लोकांपासून दूर राहायलाच पाहिजे. आणि जसं जसं मी मोठं होत गेलो तसं मला गौतम बुद्धाचं ज्ञान प्राप्त गेलं होत गेलं. डॉक्टर बाबासाहेबांचे काही पुस्तकं मी वाचलेत, वाचन केलं, त्याच्यातून मला एक समानतेचं प्रतीक असं गौतम बुद्धाच्या धर्मामध्ये दिसलेलं आहे. त्यामुळे गौतम बुद्धाचा धर्म मी स्वीकारलेला आहे याचा. आणि.
सुरुवातीपासूनच आमच्यावर बुद्ध धम्माची श शिकवण आम्हाला मिळाली आहे, कारण माझी मम्मीच स्वतः बुद्ध धम्माची आहे. त्यामुळे हळूहळू आम्हाला हे विचार पटत गेले आणि हिंदू धर्मामध्ये असलेल्या अंधश्रद्धा, त्यांची रूढी परंपरा कुठेतरी खटकत गेल्या मनाला. जसं जसं कळू लागलं तसं तसं ते कुठेतरी खटकत गेलं, प्रश्न उद्भवत गेले. आणि बुद्ध धम्म म्हणजे एक शांततेचा मार्ग आणि तो आज आम्ही स्वीकारला. आज आम्ही दीक्षा घेतली बुद्ध धम्माची आणि याबाबत मी खूप आनंदी आहे आणि मला याचा अभिमान आहे की मी आज बुद्ध धम्म स्वीकारला.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.